आणि पुन्हा एकदा माझ्यासाठी बक्षीस आलंय बरं का मंडळी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे मशाल गटाचे सन्माननीय अब्दुल अजीज सय्यदजी राजाभाऊ यांच्या वतीनं या कुस्ती मैदानाचं उत्कृष्ट धावतं संचालन करत असल्यामुळे 100 रुपयाचं बक्षीस त्यांच्या वतीनं आलेलं आहे. मी त्यांच्या मनापासून धन्यवाद देतोय, आभार मानतोय. माझ्या सुद्धा तोडक्या मोडक्या शब्दाला मान सन्मान आपण दिलेला आहे आणि त्याबद्दल आपले पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे,
होय, काय करावं का माणसं
त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय नवनाथजी बाळासाहेबजी आंबेडकर यांचे शुभचिंतक, हितचिंतक सन्मान्य आमचे मस्केजी, नवनाथ भाऊ मस्केजी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतोय. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे खंदे समर्थक असणाऱ्या, त्यांच्याच विचारावरती खऱ्या अर्थानं महामानव ट्रस्ट पुढे घेऊन जाणारे सन्माननीय मी दोन्ही पैलवानांना विनंती करतोय, प्रसाद शिंदे आणि दीपक सगरे, चला मैदानात या. मान्यवर मंडळी आपली वाट पाहू लागलेली आहे. 11,000 रुपये इनामाची एक नंबरची कुस्ती
लाईव्ह बंद
या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. सन्माननीय शशीजी पाटील मित्रमंडळ आलमला यांच्या वतीनं 11,000 रुपये इनामाची कुस्ती. दोन्ही पैलवानांना विनंती करतोय, मैदानात यावं.
संध्याकाळी टाकता.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
सबस्क्राईबर करून ठेवा लगेच.
आणि एक योगासनपटू गेला आणि दुसरा योगासनपटू आलेला आहे, नवनाथ आलेला आहे आता. नवनाथ सावंत त्याचं नाव, परंडा तालुक्यातलं वाकडी त्याचं गाव. तोही उत्कृष्ट योगासनपटू आहे. त्याचीही योगासन आता आपण पाहावं लागणार आहे.
योगासनपटू आपले योगासन या ठिकाणी दाखवतोय. आजच्या स्पर्धेचे मुख्य कुस्ती क्रमांक 1 ची प्रसाद शिंदे सावरगाव आणि दीपक सगरे भुसणे यांच्यामध्ये 11,000 रुपये नामावरती लागते आहे. त्या कुस्तीचे आयोजक संयोजक आहे सन्माननीय शशी पाटील मित्रमंडळ आलमला यांच्या वतीने ही कुस्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये ही कुस्ती मैदानात येते आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी लागेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 50 रुपयाचं बक्षीस सावंतसाठी जात आहे. योगासन करू लागलेला आहे, हातावरती गोल गोल गरगर फिरू लागलेला आहे. पहा, राजा भाऊची मशाल. शरीराची लवचिकता पहा. काळ्या दगडातला कातीव पुतळा दिसू लागलेला आहे.
नाही, सांगायचं नाही साहेब. त्यांनी काय करणार? त्यांनी सांगलंय बाहेरून काय का?
आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष सन्माननीय परमपूज्य बाळासाहेबजी, श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांचे सुपुत्र सुजातजी आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं सन्माननीय नवनाथ भाऊ मस्के, सन्माननीय नवनाथ भाऊ मस्के यांच्या वतीनं या ठिकाणी माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे.